Good morning सगळ्यांना. सकाळी सव्वा सहा वाजले. तांबडं फुटलं बघा, हे बघा. मला थोडा उशीर झाला, पण तांबडं फुटलं म्हणतात ना, तांबडं फुटलं शेतात गेली, तांबडं फुटलं असं गावाकडची भाषा ती. हेच ते. पावणे सात वाजले आणि सूर्य उगवून वरती आला. छान सुंदर अशी सकाळ झालेली आहे. आता तर बऱ्यापैकी सगळेच जण उठले असतील. त्याच्यानंतर उठले, फ्रेश झाले आणि चहा ठेवलाच होता. आणि रोज रोज काय ते दाखवायचं म्हणून चहाचं वगैरे काय दाखवलं नाही. झाडांना पाणी वगैरे घातलं हे. आणि हे पक्ष्यांना पाणी ठेवते, पक्षी येतात इथं पाणी प्यायला. आणि जरी नाही आले तरी पण ते पाझरून झाडांना जातं ते पाणी. आणि माझ्याशिवाय नाही इथं कोणी पाणी टाकीत. जास्त वाळून गेले तरी पण कधीतरी कोणतरी टाकतं. हे हे काय म्हणतात ह्याला, ते मकर संक्रांतीला आणलेले ते ठेवलेले तिथं बोळके. पाणी ठेवत जावा गॅलरीमध्ये वगैरे असं, म्हणजे पक्ष्यांसाठी. आता उन्हाळा चालू झाला आहे ना. आणि ते चालू होती स्वयंपाकाची तयारी. आज मेथीची भाजी केली, जे की मला आवडती पण मला त्रास होतो. चपात्या मस्तपैकी लाल लाल चपात्या. आणि ही खाली चालले होते पाणी भरायला, सॉरी पाणी द्यायला लिंबोणीच्या झाडाला. मोटर चालू केलेलीच होती. त्याच्यानंतर हे गाडीत पाणी नव्हतं, म्हणजे वायफरला पाणी येत नव्हतं, मग मी पाणी टाकलं. दीड लिटर पाणी बस त्याच्यामध्ये पाणी टाकलं. आणि नंतर शॅम्पू संपत आलेला होता, शॅम्पू पण टाकला. शॅम्पू टाकलं म्हणजे असं क्लीन निघतं. माझ्या भावाने सांगितलेलं मला शॅम्पू टाकत जा म्हणून. काय बोलती सांग की, जेवण करून जाऊ. सकाळी सकाळी वातावरण असं असतंय आमच्या इथलं. हे बघा, रात्रीच्या गप्पा मारलेल्या चेअर वगैरे सगळ्या इथंच ठेवल्या. आणि इथं हा डोंगर आहे ना, खूप जवळ आहे आमच्या, खूप जवळ आहे. पण पावसाळ्यात मज्जा येते इथं, म्हणजे डोंगराला ढग चिटकतात. जास्त मोठी नाही आहे सोसायटी, छोटी. भाकरी कोणाला बनवली ग? चिकूचा ज्यूस करायचा आहे. कर ना पटकन मला, मग पिऊन जाते, नाश्ता करते. हे रामफळ पिकलंय आता, मला खायचा कंटाळा आलाय, किती खाऊ? पटकन खाऊन घ्यायला, खूप पिकलंय हे. आज नाही खाल्लं तर खराब होऊन जाईल. मॅगी खायची? करून देत नाही कोणी, मी करून देऊ?
चला या नाश्ता करायला. नाश्ता करायला लागले. चहा पिऊन झालाय माझा. हा थोडंसं हे परतलेला भात, हा ज्यूस आहे चिकूचा ज्यूस. आणि हे उभी कट केली मी काकडी, का तर हातात धरून खाता येते आपली मस्तपैकी.